आमची जीवन नौका वादळापुढे ठेवतो. संकटाशी सामना करण्यासाठी आम्ही आमची जीवन नौका वादळापुढे ठेवतो. आमची देशभक्ती काय विचारता, तिरंगा आम्ही आमच्या काळजामध्ये ठेवतो. करतो येथे हिमालय वीरांचा सन्मान, करतो येथे हिमालय वीरांचा सन्मान. त्या शहीदांच्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम. त्या हुतात्म्यांच्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम. करतो येथे हिमालय वीरांचा सन्मान, त्या शहीदांच्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम. हा कागद दिलेला आहे तुम्हाला तिकडे. पारतंत्र्याच्या वेडीत होती भारत माता, नाही झुकू दिला वीरांनी कधी तिचा माथा. किती जणांनी तिच्यासाठी अर्पिले आपले प्राण, त्या शहीदांच्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम. करतो येथे हिमालय वीरांचा सन्मान, त्या शहीदांच्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम. नरवीरांची भूमी सदैव लढण्या तयार, मृत्यू समोर ठाकला तरी नाही घेत माघार. या भूमीला शूरवीरांची नाही पडली वान, त्या शहीदांच्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम. करतो येथे हिमालय वीरांचा सन्मान, त्या शहीदांच्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम. कित्येकांनी झेलली आपुल्या छातीवर गोळी, रक्तात नाहून निघाली स्वातंत्र्याची होळी. नाही ढळू दिला कधी या मातीचा स्वाभिमान, त्या शहीदांच्या चरणी आमुचे कोटी कोटी प्रणाम. करतो येथे हिमालय वीरांचा सन्मान, त्या शहीदांच्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम. शहीदांच्या या भूमीत येते सामर्थ्य उगून, दीपतात जगाचे डोळे हे सारे पाहून, स्वाभिमानाने.